MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील जांभुळणी येथील रामचंद्र शामराव शिंदे या शेतकऱ्यांना अभ्यासपूर्ण शेती, सेंद्रिय जैविक व्यवस्थापनावर भर देत कांद्याचे एकरी बारा ते चौदा टन उत्पादकतेपर्यंत मजल गाठली आहे. अलीकडील काळामध्ये कांदा बीजोत्पादनातही नाव मिळवत सुमारे दोन ते अडीच एकरामध्ये क्षेत्र वाढवलंय. यावर्षी त्यांच्या शेतामध्ये अडीच महिन्याचा आणि पाच महिन्याचे लाल पांढरा कांदा बीजोत्पादनाचे प्लॉट आहेत. जांभुळणी हे गाव अत्यंत कमी पावसाचा भाग आहे. साहजिकच पाण्याचं दुर्भिक्ष असतं. मात्र हिंमत न हारता रामचंद्र शिंदे यांनी पीक पद्धती, त्याचा अभ्यास, उत्तम नियोजन आणि व्यवस्थापन सांभाळून शेती यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. जमीन हलक्या प्रतीची माळरानावर आहे. पूर्वी पारंपरिक ज्वारी, बाजरी, हुलगे, मटकी, तूर यांसारखी पिके ते घेत. मात्र मनासारखं उत्पादन आणि उत्पन्न मिळत नसल्यानं आठ ते दहा वर्षांपूर्वी पीक पद्धतीत बदल करून ते कांदा शेतीकडे वळले. चिकाटीनं त्यात प्रगती साधत आज इतकी वर्षे या पिकात सातत्य ठेवण्यात त्यांना यश आलंय. पूर्वी रामचंद्र शिंदे चार ते पाच गुंठ्यात कांदा बीजोत्पादनही करीत होते. अलीकडच्या काळामध्ये कांद्याचं क्षेत्र झपाट्यानं वाढवलं आहे. पैसे खर्च करूनही कांद्याचे खात्रीशीर बियाणे मिळत नसल्याची उदाहरणे आहेत. सदोष बियाणामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं. त्यामुळे दर्जेदार बियाण्यांची मागणी ओळखून रामचंद्र शिंदे यांनी दोन ते तीन वर्षांपासून स्वतःचा नोंदणीकृत भोजलिंग बियाणे नावाची निर्मिती केली आहे. भोजलिंग बियाणे नावाचे कांदा बियाणे गुणवत्तापूर्ण बियाणे उत्पादित होत असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आगाऊ मागणी त्यांच्याकडे सुरू आहे. बियाण्यांची उगवण क्षमता चांगली आहे. रामचंद्र शिंदे हे सुरुवातीला पाच ते दहा गुंठे, नंतर दीड एकर, त्यानंतर दोन एकर आणि यंदा अजून वाढ करत हे क्षेत्र अडीच एकरांवर नेलंय. एकरी सुमारे तीनशे पन्नास किलोपर्यंत उत्पादन मिळत आहे. यंदा ते तीनशे पंच्याहत्तर किलोपर्यंत मिळेल अशी अपेक्षा आहे. प्रति किलो दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये दरानं स्थानिक शेतकऱ्यांना विक्री होत आहे. यंदा हा दर दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. मशागत करणारा कट मशागत लागणारा कांदा, खते, फवारणी, मजुरी आणि अन्य बाबींसाठी एकरी एक लाख रुपये खर्च येतो. घरच्यांसाठी लागणारे बियाणे शिल्लक ठेवून विक्रीतून मिळणारी रक्कम पाहता एकरी एक ते दोन लाख रुपये मिळतील अशी अपेक्षा आहे. स्वतः रामचंद्र शिंदे आणि पत्नीसह शेतात राबतात. कुटुंबातील एकोपा आणि श्रमांची विभागणी होत असल्यानं शेती सुकर झाली आहे. लाल, पांढरा, तांबडा, त्याचबरोबर पुणा, फुरसुंगी, लोणंद, एलोरा सर्व प्रकारचे शंभर टक्के खात्रीशीर कांदा बियाणे घेण्यासाठी श्री भोजलिंग बियाणे प्रोप्रायटर रामचंद्र शिंदे, मुक्काम पोस्ट जांभुळणी, तालुका माण, जिल्हा सातारा, सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठेचाळीस बत्तीस बावन्न या नंबरवर संपर्क साधावा. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
अं, तुमचं नाव काय?
रामचंद्र शामराव शिंदे.
बरं, तुम्ही आता हे कांद्याचं उत्पादन, बीज उत्पादन केलं आहे, ते कुठल्या जातीचं किती आहे ते?
हे फुरसुंगी एक एकर आहे, पुन्हा फुरसुंगी.
हां.
आणि अडीच महिन्याचं तीस गुंठ आहे पांढरं अं, पांढरं. अडीच महिन्याचं लाल ते तीस गुंठ आहे.
अं, ह्या अं, बीज उत्पादनाचा तुम्ही किती वर्षाला अं, उत्पादन करता?
अं, हे बी उत्पन्नाचं बी तयार करतो त्याला मला दहा वर्षाचा अनुभव आहे.
अं, आता ह्यासाठी लागणारा मजूर तुम्ही अं, कसं नियोजन करता ह्या
मजूर गावात मिळते, ती काय बाहेर गावून आणायची.
अं, पाण्याच्या नियोजनाचं ह्या
पाण्याचं काय पाट पाण्याने द्यायचं, थोडंसं पाण्याला पा लाईटची अडचण आली तर ड्रीपनं द्यायचं, ड्रीप पण आहे टाकले.
म, पा- विहीर स्वतःचे आहे का?
विहिरी आहेत या तीन, तलावाची पाईपलाईन आहे, तिथनं पाणी आहे.
बरं, आत्ता ह्या वर्षी कांदा अं, किती प्रकारचा आहे?
आता चार प्रकारचा आहे. येलोरा आहे, अडीच महिन्याचा पांढरा आहे, अडीच महिन्याचा लाल आहे, पाच महिन्याचा आहे फुरसुंगी.
हे ज- बीज तयार झाल्यानंतर तुम्ही कुठल्या मार्केटमध्ये किंवा अ, शेतकऱ्या
मार्केटला देत नाही शेतकरी माझ्याकडून ठराविक आता दहा वर्षाचा अनुभव असल्यामुळं लोकांचा विश्वास आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ज्याला लागल ती घरी येऊन बी नेते ती.
असले मान तालुक्यात असा एवढा मोठा दुष्काळ असताना तुम्ही ह्या व्यवसाय किंवा बीज कांदा उत्पादनासाठी कसं काय वळा?
कांदा उत्पन्नाशिवाय पर्यायच नाही. इकडं काय पाणी जास्त नसतंय, हंगामी पाणी असतंय, हंगामीच पीक घ्यावं लागतंय.
हं. अं, कांदा बियासाठी लागणारा खर्च आणि अं, मिळणारं उत्पन्न यात अं,
खर्च बी भरपूर आहे आणि तसं काय फार पैसे होत नाहीत. काय वेळेला बी विकतं, काय वेळेला शिल्लक राहिलं की फेकून द्यावं लागतं.
ह्या वर्षी तुमचा किती एकर कांदा आहे?
बी आता ह्या वर्षी माझा अडीच एकर आहे.
तुम्ही आता कांदा बीज उत्पादन करता, हे स्वतः अं, मार्केटमध्ये कुठल्या नावानं अं, विकता?
मी आता सध्या अ, भोजलिंग बियाणे म्हणून नाव दिलेलं आहे आणि लायसन पण मला जिल्हा कृषी अधिकाऱ्यानं दिलेलं आहे. अ, भोजलिंग बियाणे म्हणूनच लायसन पण मिळालेलं आहे.
भोजलिंग कांदा उत- ह्या नावानेच ब्रँड बनवून तुम्ही अं, शेतकऱ्यापर्यंत.
हा, ब्रँड बनवून विकतो.
विक्री का?
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.